दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
दहा महिने झाले, एवढं आंदोलन सुरू असतं का कुठं? सोप्या गोष्टी आहे काय? दहा दहा महिने आंदोलन चालवणं. आम्ही शेतकरी लोक आहेत, आम्ही गरीब लोक आहेत, आम्ही साधे भोळे लोक आहेत. इतक्या इतक्या दिवस आम्हाला वेठीस धरणं, मग आम्ही सुद्धा कार्यक्रम दाखवू ना, आम्ही दाखवू, बघू किती दिवस छळ करतात आमचा, किती दिवस उपोषणाला बसू.
सर्वोच्च न्यायालयाने रक्तानात्याच्या संदर्भातले जे काही निकष ठरवून दिलेले आहेत त्या निकषात बसणारच अशा प्रकारचं हे नोटिफिकेशन आहे. त्यामुळे हे नोटिफिकेशन जर निघालं तर त्याचा कुठेही ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही अशा प्रकारची चर्चा ही आता ओबीसी समाजाशी देखील आम्ही करणार आहोत आणि त्यातनं मार्ग काढण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सरकार जर माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये इतक्या वेगाने सगळे प्रयत्न करते आहे तर श्री मनोज जरांगे पाटील यांनी देखील आपलं उपोषण त्या ठिकाणी स्थगित केलं पाहिजे.
उपोषणाच्या बाबतीत सगळ्यांनी आपापल्या आरोग्याची काळजी खरं तर घेण्याची जरूरत आहे. अनेक वेळा उपोषण केल्यामुळे जरांगे पाटलांची आरोग्याची परिस्थिती तशी फार नाजूक आहे, त्यांनी त्या बाबतीत काळजी घ्यावी. हे सर्व खासदार सर्व पक्षाचे जे अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस खासदार आपल्या या महाराष्ट्राला दिलेले आहेत, पार्लमेंट आता त्यांचं सुरू होणार आहे बावीस तेवीस नंतर, तर केंद्रात जाऊन पार्लमेंटमध्ये पन्नास टक्क्याच्या पुढे आपल्याला आरक्षण कसं देता येईल जे कोर्टात टिकू शकतं, आणि कोर्टात जर टिकायचं असेल तर पन्नास टक्क्याच्या पुढे जावं लागेल. एकत्रित बसून एक योग्य असा आराखडा बनवून त्यात राजकारण न आणता समाजकारण डोक्यात ठेवून केंद्राच्या माध्यमातून पार्लमेंटमध्ये घटना दुरुस्ती करूनच हा मार्ग मोकळा होऊ शकतो.